हे बघा विजय चव्हाणचं काम, कॉन्ट्रॅक्टदार विजय चव्हाण. हे बघा, 15 दिवस होऊन आता गवात उगवते, जे गवात पूर्ण उगवले बघा, पूर्ण हे पूर्ण गणे रस्त्यावर गवात उगवले. हे असं कॉन्ट्रॅक्ट आहे त्याचं. 15 दिवस नाही झाले अजून. ही बघा रस्त्याची परिस्थिती कशी आहे ती. 15 दिवसात डांबरावर गवत उगवते. म्हणजे कसलं डांबर आहे हे? डांबर आहे का आईल आहे?
धोंडीबा रामचंद्र धनावडे, तापोळा तालुका समन्वय समितीचे अध्यक्ष आहे आणि शिरनारचे ग्रामस्थ आहेत, खरोशीचे ग्रामस्थ आहेत, तापोळा विभागातील ग्रामस्थ आहेत. या ठिकाणी गेल्या 7-8 महिन्यापासून तापोळा विभागामध्ये कोट्यावधी रुपयाचा शासकीय निधी हा बांधकाम विभागाच्या मार्फत जिल्हा परिषद आणि PWDच्या माध्यमातून पडलेला आहे. अनेक कामं त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाची होत आहेत, चालू कामंसुद्धा निकृष्ट दर्जाची होत आहेत. वेळोवेळी संबंधित अधिकाऱ्यांना भेटून गावचे सरपंच, पोलीस पाटील, गावातील ग्रामस्थ विनंती करत असताना सुद्धा ठेकेदार कोणते ऐकत नाहीत. या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर ऑफिस आणि संबंधित डिपार्टमेंटला 18/10/2024ला निवेदन दिलं होतं. त्याच्यावरती आम्हाला आश्वासित करून आमचं आंदोलन थांबवलं होतं, परंतु कामात कुठलाही बदल केला नाही. उलट प्रश्नी अधिकारी म्हणतात ते काम बरोबर आहे, त्या मोऱ्या बरोबर आहे, डांबर बरोबर आहे. खऱ्या अर्थानं मग परत आम्ही 15/1/2025ला नवीन निवेदन दिलं 10 तारखेला या ठिकाणी उपोषणाला बसण्यासाठी. दरम्यानच्या काळामध्ये खरोशी असो, शिरनार असो, त्या गावात जे डांबरीकरण केलं त्या डांबरात डांबर केल्यावर महिन्यानंतर त्या डांबरात गावात उगावते. खरोशी सारख्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं डांबरीकरण झालेलं आहे. गाडी गेली, माणसांनी पायानं जरी लात मारली तरी ते डांबर उपसतं आहे. ठेकेदार दमदाटीची भाषा वापरते आणि या ठिकाणी कुणाला बी जाऊन भेटा, काय बी करा, आमचं कोण उखडतंय अशा पद्धतीने सुभाष कदम आणि विजय चव्हाणची भाषा आम्हाला ग्रामस्थांना येते. तापोळा महाबळेश्वर रस्त्याची तीच अवस्था आहे. पूर्ण मोऱ्या क्रॅक झालेल्या आहेत, तडे गेलेले आहेत, पाणी मारत नाही त्या सिमटावरती. आज नुसती हातोडी मारली तरी ते कॉन्क्रीट तुटून जाते. त्यामुळं ज्या अधिकाऱ्यांची जबाबदारी होती हा शासकीय निधी व्यवस्थित वापरून घेऊन क्वालिटीचं काम करण्याची, त्या अधिकाऱ्यांनी कामात कुचराई केलेली आहे. त्या अधिकाऱ्यांच्या बडतर्फची पण कारवाई करावी आणि ठेकेदार विजय चव्हाण सर सुभाष कदम यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं आणि यांना महाबळेश्वर तालुक्यामध्ये कामं देऊ नयेत. हे झालं नाही तर आम्ही आमचं अमरण उपोषण सोडणार नाही. माझी शासनाला विनंती आहे आणि आपल्या आपल्या चॅनलचा आम्ही सर्वजण आम्ही
पौर्णिमा ननावडे यांच्या नेतृत्वाखाली मी गणपत दगडू कारंडे, माजी सरपंच शिरनाळ, आमच्या गावचे काम करत असताना विजय चव्हाण यांना मी बरेच वेळा कॉन्टॅक्ट करून फोन केला होता. ते सरळ उत्तर देतात की तुम्ही कामाची सांगायची आम्हाला गरज नाही, आम्हाचं कसं काम करायचं ते आम्हाला माहीत आहे, तुम्ही सांगायची काय गरज नाही. असे बरेच वेळा त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट केलं होतं. आता सध्या महिना झाला आहे शिरनाचं अंतर्गत रस्त्याचं काम केलं आहे. महिन्याच्या आत त्याच्यावरती गवत उगवलं पूर्ण. त्यांच्या अधिकारी सुद्धा जाऊन बघून आले, विजय चव्हाण सुद्धा काल जाऊन बघून आले. तर त्याच्यावर कारवाई व्हावी. वेळोवेळी लोकांचं सांगून सुद्धा ऐकत नाहीत. किंवा महाबळेश्वरचे अधिकारी जाऊन ह्याचे जिल्हा परिषद ते सुद्धा 2-3 वेळा गेले, त्यांना सुद्धा मी सांगितले होते, तरी पण ते मान्यच करत नाहीत कुठलं. तर त्यांच्यावर कारवाई व्हावी एवढेच माझे म्हणणं आहे.